गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. मदत फाउंडेशन चाकण आपल्याला सर्वांना प्रेरित करतं साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर, म्हणजे चैतन्याच्या मार्गावर. या मार्गावर चालल्याने भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात सच्चित आनंद, परम आनंदाची गॅरंटी देतं. पण साधना, सेवा आणि सत्संग या तीन गोष्टी आपण नीट समजून घेतल्या पाहिजे. आपली जी साधना आहे ही प्राणाची साधना आहे, प्राणो का आयाम. आणि हे प्राण अतिशय सूक्ष्म स्तरावर आपल्या DNA वर कार्य करतं, आपल्या पेशी पेशीमधील DNA वर कार्य करतं आणि अनरिझॉल्व्ड इश्यूज, आपल्या पूर्वजन्मातले संस्कार याचं सगळं डिक्लटरिंग होतं, डिक्लटरिंग. आणि हळूहळू हळूहळू अंधकाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा हा मार्ग आहे. अंधकारातून प्रकाशाकडे, दुःखातून आनंदाकडे आणि निराशेतून परम आनंदाकडे जाण्याचा हा मार्ग आहे. सर्वांसाठी खुला आहे, पण दुर्दैवाने खूपच थोडे लोक हे समजू शकतात, कारण भगवंताच्या कृपेचा, सद्गुरूच्या कृपेचा अभाव. मदत फाउंडेशनचं उद्दिष्ट आहे लोकांना जागृत करणं आणि हेच जागृती अभियान. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. हे जरी उद्दिष्ट असलं तरी हे प्रेम हवंय कुणाला, हवंय कुणाला? भल सागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो. एक एक व्यक्तित्व निर्माण झालं पाहिजे, एक एक चरित्र निर्माण झालं पाहिजे. चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर. आणि जेव्हा आपण असा विचार करतो त्यावेळेस मदत फाउंडेशनला वाटतं की एखादं सामान्य व्यक्तिमत्व सुद्धा, एखादं एकदम सामान्य व्यक्तिमत्व सुद्धा जेव्हा एखाद्या अभियानाशी जोडलं जातं तेव्हा त्याच्या माध्यमातून महान कर्तृत्व उदयास येतं. पण हे कर्तृत्व करण्यासाठी लागतो तुमचा पुरुषार्थ आणि भगवंताची, सद्गुरूची कृपा. आणि या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा तेव्हा महान कर्तृत्व उदयास येतं. आता आपण माऊली प्रसादच्या माध्यमातून नागेश सारखं एक सामान्य व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाला एका अभियानाशी जोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या पुरुषार्थाचा अभाव आणि जर पुरुषार्थाचा अभाव असेल, जर तुम्ही ब्रह्मक्रिया म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालला नाही तर भगवंताची कृपा कशी तुमच्यावर होणार? ती कृपा आकर्षून घेण्यासाठी, भगवंताची, माझ्या सद्गुरूची कृपा आकर्षून घेण्यासाठी चैतन्याच्या मार्गावर धैर्याने, नीतीने आणि धर्माने सतत अभ्यास बनत बनत बन जाय. जेव्हा एखादं सामान्य व्यक्तिमत्व एखाद्या अभियानाशी जोडलं जातं तेव्हा त्याच्यातून महान कर्तृत्व उदयास येतं. याचा अनुभव मला काल आला. एक सामान्य व्यक्तिमत्व, एक किती किती IT engineers असतात, तसं परभणीतून अशोक देशमाने नावाचं एक व्यक्तित्व पुण्यात आलं, IT engineer. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या गावाकडे शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्यांची मुलं अनाथ होत आहेत, तेव्हा त्यांनी स्वतःच आत्मपरीक्षण केलं आणि स्वतःच्या आत्मप्रेरणेने त्यांनी एक अभियान स्वीकारलं आणि ते म्हणजे या अनाथांना सनाथ करायचं, या अनाथांचा नाथ बनायचं, यांचा बाप गेलाय ना तर यांचा बाप आपण स्वतः व्हायचं. बघा, त्यावेळेस अतिशय अतिशय करिअरच्या उंबरठ्यावर कदाचित लाखो रुपये महिन्याला त्यांना पॅकेज मिळालं असतं, पण त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला की मला IT क्षेत्रातलं ही नोकरी सोडून द्यायची आणि ह्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त मुलांसाठी काहीतरी करायचं. आणि हे अभियान त्यांनी स्वतः स्वतः मनाने स्वीकारलं. ते अभियान स्वीकारून पहिले भोसरीमध्ये 10 मुलांचा ते बाप बनलेत. त्यांची स्वतःच काळजी घ्यायची सुरुवात केली. 10 बाय 10च्या खोलीमध्ये ते 10 मुलं आणि ही व्यक्ती. बघा, घरची परिस्थिती हालाकीची, नाजूक. 2, 3, 4 वर्ष त्यांनी भोसरीमध्ये या अशा पद्धतीने काढले. ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, मन हेलावून जातं. याला म्हणतात तप, याला म्हणतात तपश्चर्या. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. एका सामान्य व्यक्तित्वाने त्या अभियानाशी जोडून घेतलं स्वतःला, फक्त अंतःकरणपूर्वक, इमानदारीने, ऑनेस्टली आणि ट्रान्सपरंटली. बघा काय होतं, जेव्हा जेव्हा 15-15 लाख रुपये हुंडा द्यायला लोक तयार होते, तेव्हा या व्यक्तीने सांगितलं की मला IT इंजिनियरशी लग्न करायचं नाहीये, जी माझ्या बरोबर या मुलांचा संगोपन करू शकेल, या मुलांची काळजी घेऊ शकेल, अशाच पोरीशी मी लग्न करेल. आणि एका पोरीने हो म्हटलं आणि हो म्हटल्याबरोबर त्यांनी लग्न करून घेतलं. दुसरी भेटते ना भेटते. विषय समजला का? आणि जोड्या भगवंत वरूनच जोडत असतो. एक सुंदर जोडी बनली आणि 10 बाय 10च्या खोलीमध्ये त्यांनी या म्हणजे ती जी नवीन नवरी घरात आली तिला ऑलरेडी 10 मुलं होते. विषय समजला का तुम्हाला? आणि अशी नवीन नवरी या 10 बाय 10च्या खोलीत राहायला लागली.
10 मुलं आणि हे दोघं कसे राहत असतील जरा कल्पना करून बघा. आजकाल लग्न झाल्यानंतर त्या ज्या नवऱ्याबरोबर आपलं लग्न झालेलं आहे त्याची बहीण, त्याची आई, त्याचे वडील लगेच डोळ्यात दुखायला लागून जातात, लगेच डोळ्यात खुपायला लागून जातात. ह्या मातेने या 10 मुलांचा स्वीकार केला. काळीज लागतं, मोठं काळीज लागतं. 10 बाय 10च्या खोलीत संसाराची सुरुवात 10 मुलांच्या सहित करायची, मोठं धैर्य लागतं. येड्या गबाळ्याचं काम नाही, येथे पाहिजे जातीचे. आणि या व्यक्तीने अक्षरशः जसं सावित्रीबाई फुलेंनी महात्मा ज्योतिराव फुलेंना स्वतःला वाहून घेतलं, तसा या मातेने वाहून घेतलं, या व्यक्तीच्या अभियानाशी स्वतःला जोडून घेतलं. 10 मुलांचं आवरणं सोपं नाहीये, भोसरी सारख्या ठिकाणी राहणं सोपं नाहीये. त्या 10 मुलांच्या शिक्षणाचा खर्च, राहण्याचा खाण्याचा सगळा खर्च ही व्यक्ती स्वतः पेलत होती, स्वतः पेलत होती. आणि ती माता त्यांना सपोर्ट करत होती. 10, 11 लोकांचा स्वयंपाक करणं नवीन नवरीने, तुम्ही सांगा, त्यांचे सगळे कपडे धुणं, त्यांचं सगळं मेंटेन करणं. पहिलं बाळ झालं पण ते मिसकॅरेज झालं, मिसकॅरेज झालं कारण कामाचा अतिलोड. त्याच दरम्यान डॉक्टर रवींद्र कुलकर्णींची त्यांची भेट झाली, रवींद्र कुलकर्णींची भेट झाली. जेव्हा दुसरं बाळ झालं तेही प्रीमॅच्युअरच होऊन गेलं, 1.5 किलोचंच बाळ. आणि या 1.5 किलोच्या बाळाचं संगोपन या 10 मुलांमध्ये करणं डॉक्टर कुलकर्णींनी सांगितलं रिस्की आहे, एकमेकांचं इन्फेक्शन एकमेकांना होईल. तरी ह्या व्यक्तीने सांगितलं की हे 10 लोकांचं कुटुंबच माझं कुटुंब आहे, मी कसं यांना सोडून जाऊ आणि मी कसा वेगळा राहू, जे होईल ते होईल, जे होईल ते होईल. आणि भगवंतावर, पांडुरंगावर विश्वास ठेवून त्यांनी तसेच दिवस कंठले. दोन वर्षात त्या डॉक्टर रवींद्र कुलकर्णींची नाळ जुळली, ओळख वाढली आणि डॉक्टर रवींद्र कुलकर्णींना त्यांच्यात चमक दिसली, समर्पणाचा, त्यागाचा भाव दिसला. त्यांनी काय केलं, त्यांनी 2 एकरची जमीन कोयाळीला, 4 करोडची जमीन 2 एकर त्यांना देऊन टाकली. तुम्ही तुमचं जे काही आहे ना हे इथं बस्तान बसवा, इथं 10 बाय 10च्या खोलीत तुमचं जे व्हिजन आहे, तुमचं जे अभियान आहे ते सुंदर आहे, असं त्यांच्या अभियानावर विश्वास ठेवून ही जागा त्यांना डोनेट करण्यात आली. आणि त्या जागेत आज ह्या व्यक्तीने नंदन वन फुलवलेलं आहे. हे स्नेह वन मला आनंदवनाची, बाबा आमटेंच्या आनंदवनाची आठवण करून दिली. आणि काल प्रत्यक्ष मी त्यांचं जे अभियान बघितलं, 70 मुलं, 70 मुलांची राहायची व्यवस्था आणि 70 मुलांची अतिशय चांगली राहायची व्यवस्था, अतिशय स्वच्छता, जिकडे तिकडे स्वच्छता, आणि सगळ्यात महत्वाचं प्रत्येक मुलगा संस्कारशील, जेव्हा आम्ही आत एंट्री मारली, गेटमधून आत एंट्री मारली, तेव्हा दोन मुलं धावत धावत आलीत आणि वाकून रामकृष्ण हरी माऊली. बघा ही आपली संस्कृती, बघा ही आपली संस्कृती. आणि आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम हे दाम्पत्य करत आहे. काय म्हणावं यांच्या त्यागाला. आज लाखोंचा पगार घेऊन त्या काय केलं असतं, मस्त छान फ्लॅटमध्ये राहिले असते, छान छान फ्लॅटमध्ये राहिले असते, गलेलठ्ठ पगार राहिला असता, कार राहिली असती, दोन मुली आहेत, अजून काय पाहिजे संसाराला. पण हे झालं सामान्य व्यक्तिमत्व. पण जेव्हा एखादं सामान्य व्यक्तिमत्व एका महान अभियानाशी जोडलं जातं तेव्हा महान कर्तृत्व उदयास येतं आणि मग बलसागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो याची प्रत्यंतर आल्याशिवाय राहत नाही. या व्यक्तीने स्वतः जगून सिद्ध करून दाखवलं. या व्यक्तीने स्वतः जगून सिद्ध करून दाखवलं की बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो काय असतो. हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, हा प्रत्यक्ष जगण्याचा मार्ग आहे. आणि त्या व्यक्तीने या अध्यात्म, ही स्पिरिच्युअलिटी जगून दाखवली. मी तर कितीही बोंबा मारून तुम्हाला सांगितलं तरीही तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही जोपर्यंत तुम्ही अंतकरणपूर्वक ते स्वीकारून या रस्त्यावर स्वतः चालण्याचा प्रयत्न करत नाही. ऑनेस्टी आणि transparency, this is the crux of spirituality. Honesty and transparency is the crux of this spirituality. आणि हा प्रामाणिकपणा, हे समर्पण मला काल तिथं पाहायला मिळालं. मदत फाउंडेशनच्या माध्यमातून पप्पांनी त्यांना लगेच डोनेशन दिलं. हे डोनेशन देणं किंवा हा उद्देश नाहीये, पण त्यांना मोटिवेट करणं की तुमचं हे कार्य अप्रिशिएबल आहे, तुमच्या पाठीवर थाप मारण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून यांना निराशा, यांच्या पदरी कधीही निराशा येऊ नये. भगवंत तर देतच आहे, पण भगवंत कुणाच्या रूपाने देतोय? आपल्या समाज म्हणून आपल्या रूपाने त्यांना देतोय. आणि ह्या आत्महत्याग्रस्त मुलांची जबाबदारी, यांना चांगलं शिक्षण, यांना चांगले कपडे, यांना चांगलं, काल आम्ही तिथं प्रत्यक्ष जेवण केलं, काल आम्ही प्रत्यक्ष त्यांना तिथं जेवण केलं, कसं फूड त्यांना दिलं जातं याचा अनुभव घेतला. आणि तुम्हाला सांगतो, आपण जे घरात खातो अगदी कुठल्याही त्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता ती क्वालिटी त्या मुलांना सर्व केली जाते. ही फक्त लक्षात घ्या, हे फक्त भगवंतच करू शकतो आणि भगवंताच्या माध्यमातून आज हे लोक करत आहेत.
भगवंताचा हात बनून, भगवंताचा मेंदू बनून, भगवंताचे डोळे बनून, भगवंताचे कान बनून, समाज बनून आपण या दाम्पत्याला जेवढं होईल तेवढी शक्य तेवढी मदत केली पाहिजे. आणि हे मदत फाउंडेशनचं मदत काल आपण पूर्ण करण्याचा थोडा का होईना प्रयत्न केला, थोडा का होईना प्रयत्न केला. याच्या मागचा उद्देश फक्त आणि फक्त त्यांच्या कार्याची प्रशंसा नाही, त्यांना मोटिवेट करणं, त्यांची सराहना करणं आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत हा भाव व्यक्त करणं. अतिशय सुंदर. छोट्या छोट्या मुलांना लायब्ररी हजारो पुस्तकं तिथं मी बघितले. कसं केलं असेल, कसं झालं असेल, कसं केलं असेल, कसं झालं असेल, एवढ्या मोठ्या बिल्डिंग आणि त्या मुलांची राहायची व्यवस्था, सुंदर अशी गोशाळा, त्या गोशाळेतून एकही अन्नाचा कण वाया न जाऊ देता गोबर गॅस, गोबर गॅस मधून बायोगॅस आणि पूर्णपणे एकेकाळी नदीवरून पाणी आणत होते, आज त्यांच्याकडे 6 लाख पाणी रिझर्व करण्याची ताकद त्यांनी जमा केली. बघा, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अतिशय सुंदर समर्पणाचं ज्वलंत उदाहरण मला त्यांच्या दृष्टीने दिसलं आणि खरंच त्यांच्या पुढे नतमस्तक व्हावं असं वाटलं, कारण आपण जे बोलतो ते त्यांनी प्रत्यक्ष कृतीत आणून दाखवलेले आहे. चित्ती वचनी कृतीत यावी, चित्ती वचनी कृतीत यावी, हेच तर आपल्याला आपल्या सद्गुरूंजवळ मागायचंय. जे चित्तात आहे, जे वचनात आहे ते कृतीत दिसलं पाहिजे. लक्षात घ्या, जे चित्तात आहे, जे वचनात आहे ते कृतीत दिसलं पाहिजे. नाहीतर लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडा पाषाण, आणि अशांची संख्या कमी नाही. जो मदत फाउंडेशनची स्पिरिच्युअलिटी जगणारा व्यक्ती, त्याच्यावर निश्चितच भगवंताची, त्याच्यावर निश्चितच सद्गुरूची कृपा आहे आणि म्हणूनच त्याच्या माध्यमातून आज हे एवढं महान कार्य घडत आहे. एक समाज म्हणून आपण सर्वांनी या व्यक्तीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, राह में आए जो दीन दुखी सबको गले से लगाते चलो. या व्यक्तीने सगळ्यांना सोबत घेतलं आणि आज 10 मुलांपासून सुरुवात केली आणि आज 70 मुलं तिथं शिक्षण घेत आहेत. त्यांना अतिशय चांगल्या प्रतीचं शिक्षण दिलं जात आहे, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं राहणीमान त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं जात आहे. आणि नुसतं एवढंच नाही, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून तिथं लायब्ररी आहे, तिथं लॅबोरेटरीज आहेत, लॅबोरेटरी स्थापन केलेली आहे, तिथं मायक्रोस्कोप बघितलेत मी, तिथं गॅरेज स्थापन केलं आणि स्किल डेव्हलपमेंटवर त्यांनी जे काम केलेलं आहे खरोखरच त्याची प्रशंसा करावी तेवढी थोडी.
अरे शेतकऱ्याला लाजवेल असं त्यांनी मशरूम शेती करून दाखवली. आणि हे सगळं कोण करतंय? प्रत्यक्ष हे मुलं. आणि शाळा करून त्यांच्याकडून हे करून घेतलं जात आहे. बघा, याला पाहिजे कल्पकता. येड्या गबाळ्याचं हे काम नाही, येथे पाहिजे जातीचे. आणि यांच्याकडे बघून थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे, हाच बोध सापडे खरा. या व्यक्तीने अध्यात्म जगून दाखवलं. या व्यक्तीकडे बघून आपण मोटिवेट झालं पाहिजे, आपण प्रेरणा घेतली पाहिजे. आणि अशा व्यक्तींच्या प्रेरणेनेच आपण एक असामान्य व्यक्तिमत्व आपल्या माध्यमातून घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एक सामान्य व्यक्तिमत्व जेव्हा सुंदर अभियानाशी जोडलं जातं तेव्हा त्याच्यातून महान कर्तृत्व उदयास येतं. याचं हे जीत जागत उदाहरण आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल की एक दिवस नक्की या स्नेहवन इथून चाकणपासून 12-15 किलोमीटरवर आहे, कोयाळीच्या रस्त्यावर, अवश्य अवश्य तिथं भेट दिली पाहिजे. आणि जसं आपण आपल्या मुलांसाठी करतो, तसं या मुलांसाठी काही ना काही समाज म्हणून आपण खारीचा वाटा उचलला पाहिजे, खारीचा वाटा उचलला पाहिजे. शक्य तेवढं, ज्याला जसं जमेल तसं त्यांनी अवश्य भेट दिली पाहिजे. आणि तिथं हा जो ऊर्जेचा स्रोत आहे, ही जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा आपण घेतली पाहिजे. आपल्या मुलांवर देण्याचे संस्कार केले पाहिजेत. नुसतंच घेणारे तुम्हाला भरपूर सापडतील, पण देण्याचे संस्कार, समाजाचं आपण देणं लागतो, समाजाचं ऋण आहे आपल्यावर, आणि हे समाज ऋण कुठेतरी फेडण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. आणि ही देण्याची, ही दातृत्वाची भावना तुमच्यात प्रदीप्त व्हावी. मदत फाउंडेशनच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये ही जी मदत आहे, मदत पहिले स्वतःची स्वतः करा, स्वतः ही अंतर्ज्योती जागृत करा. भगवंत तुमच्या पाठीशी आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला अशा महान महान अभियानाशी जोडून घ्याल तेव्हा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महान कर्तृत्व उदयास येईल. आणि जे ज्ञानोबा माऊलींनी 13व्या शतकात स्वप्न बघितलं, जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, असं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण ह्या अभियानाच्या माध्यमातून जर आपल्याला एक सुंदर भिंत बांधायची असेल तर त्या भिंतीची प्रत्येक वीट मजबूत असली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं माझ्या भारत देशाचा प्रत्येक व्यक्तित्व सुंदर आणि बलवान असलं पाहिजे. हाच तर आपल्या मदत फाउंडेशनचा उद्देश आहे.
व्यक्तित्व निर्माण से चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर. एक एक व्यक्तित्व सुंदर बनलं पाहिजे. आणि असं सुंदर व्यक्तित्वाला काल भेटण्याचा मला माझ्या भाग्यात आलं. खरंच मी धन्यवाद देतो त्या प्रभूला, भगवंताला धन्यवाद देतो की अशा व्यक्तित्वाशी माझी भेट झाली आणि आमच्या या भेटीतून निश्चितच भगवंताचं भविष्यात जे नियोजन असेल त्या पद्धतीने होईल. तुम्हाला सर्वांना तुमच्या सुंदर भविष्यासाठी बल सागर भारत होवो, या भारताचं सुंदर नागरिक बनण्यासाठी शुभेच्छा देऊन आजच्या या सत्संगाला विराम देतो. श्री गुरुदेव दत्त.